नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला कर्माविषयी एक बोधकथा सांगणार आहे. अशी एक महाभारतात एक कथा घडलेली आहे की आपल्याला माहिती आहे की कर्णाला एक शाप भेटलेला होता. हा शाप म्हणजे ज्यावेळेस कर्णाच्या आयुष्यात निर्णायक लढाई होईल त्यावेळेस त्याला त्यांनी त्याच्या गुरुनी जी काही विद्या शिकवलेली आहे ती त्याच्या उपयोगात येणार नाही किंवा तो पूर्णपणे विसरून जाईल, असा त्या प्रकारचा त्यांना शाप भेटलेला होता त्याच्या गुरुकडून. याच अनुसरून ज्यावेळेस महाभारताचा शेवटचा निर्णायक युद्ध सुरू असतो त्यावेळेस मात्र जेव्हा अर्जुन आणि कर्ण एकमेकाच्या समोर येतात त्यावेळेस नेमका कर्णाचा रथाचा चाक हा जमिनीत फसून जातो. पण त्या तो विचार करू लागतो आता काय करावं, विद्या आठवत नाही त्याला, त्या शापाचे स्मरण होते पण तो काही करू शकत नव्हता कारण तो शाप त्याच्या गुरूंनी दिला होता. तर त्याने वेळ मारून नेण्याकरता खाली उतरून रथाचा चाक जमीन जमिनीतून काढण्याचा प्रयत्न करू लागला, पण तो काही केल्या निघत नव्हता. तर इकडे श्रीकृष्णाने आपल्या अर्जुन मित्राला सखाला आदेश दिला की कर्णावर वार कर आणि त्याचा वध कर, पण अर्जुन काही तयार होत नव्हता. त्यामुळे अर्जुनाने श्रीकृष्णाने त्याला समजून सांगितलं, ज्यावेळेस अभिमन्यू चक्रात अडकला होता त्यावेळेस तो तो पण निशस्त्र होता आणि रथावर नव्हता, खाली होता. आज कर्ण निशस्त्र आहे न खाली आहे तर तू वार करू शकतोस, कारण अभिमन्यू बरोबरही तसंच वागलेला आहे. आपल्याला या कथेतून एक गोष्ट सार घ्यायचं आहे की कर्म जे पेरलेला असतो तेच आपल्याला उगत राहतो. आज न उद्या तो आपल्याला शोधत येतो आणि ज्या आपल्या भूतकाळामध्ये क्रिया घडलेल्या असतात त्याच क्रिया आपल्या आयुष्यात पुन्हा घडून जातात. त्यावेळेस आपण मात्र नियतीला किंवा नशिबाला दोष देतो की माझ्याबरोबर असं का झालं, की मी सगळ्यांचं चांगलं करतो, पण कळत न कळत आपल्याला आपल्या आपण केलेल्या कर्म किंवा सत्कर्म हे आपल्या आयुष्यात रिटर्न येतात आणि त्याचे फळ आपल्याला भेटतात. याला कर्माचे फळही असं म्हणतो. जे पेरेल ते उगतं, या म्हणीचा अर्थ इथे सार्थक होतो.